अर्ध ते एखादी अर्ध भाव तुका घे.
मंडळाचं नाव काय? अध्यक्ष गौरी. अध्यक्ष कोण?
आणि शिपाई त्यांचे. अरे प्लॅनिंग बिलिंग झालं आज जाणार समोसे गाव. ए
त्या कोणाकडे भट चुकवत नाही ती साधी.
हे उपाध्यक्ष आहे बघा, हे आहेत, त्यांची एंट्री झाली.
सगळ्यांनी विचित्र बोललेला हा.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नितेश नारायण गुरव या यूट्यूब चॅनलवरती. संध्याकाळचे वाजले 6 आणि आज तारीख 19 बंधना आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज रक्षाबंधनसारखा पवित्र सण आणि कोकणात कसं साजरं करतात हो तो आपण नक्की बघूया. तर चला मित्रांनो, आज कोकणात रक्षाबंधन आपण साजरी करू. सो चला, आमच्याकडे रक्षाबंधन कशी साजरी होतात ते आपण आता तुमका दाखवूया.
तुला
थांबा हो, आता गप्प बस, आता काय करू नका. बाबू ताई जा, पप्पाच्या जा, बाबांच्या ताई जा. हा. असं बस. हा हो.
घबराव आकडे दिसता सगळा.
भाव ना होता.
केचप होता सगळा.
आता तू असं बाबांच्या अरे रावा शी, नालायक पोर आहे.
जय जय राम कृष्ण हरी.
अरे बाबा 100 आयुष्य. हॅलो हॅलो, तुका माझ्या 100 आयुष्य तुका
तोंडात
चला, आणि त्या एकीने राखीत बांधल्यान.
बर्फी तोंडात देऊ ना, ह्या करायचा घे ना, फोटो काढायचा घे ना, मी ना.
चला.
म्हणजे आपलं मान घ्यावा.
होय, होय.
काही माका घालू पावले नाही.
फोटो घे तुझे.
ये घे.
ये विराज, तू कशा बसलं रे? हा.
तांदूळ दाखवा बाई.
दिसतात. कुठं ठेवलं जण काम.
काय लावा? बरोबर.
मारा फोटो.
होय, फोटो व्हिडिओ जाता डायरेक्ट. हा फोटो काय नाही, कंटिन्यू जातो आमच्याकडे.
माझ्याकडे बघा.
फोटो तकडे बघा.
माझ्याकडे बघा.
नाही, आबाच्या जात ना, आबाक मदत करूया आपण. खाऊ आबा मदत करू, खाऊ खरं खाऊ मदत करू.
कोण आहे मी?
बर्फी बरी आणली.
हा, बर्फी बरी आहे.
बाजार ह्याच्यात आणले, दुकानात आणलेली आहे.
हे बघ, हे बघ.
तू कधी दिवसभर बांधत.
अहो ते आत्ती इली ना ती पहिल्याची तिनं बांधले दिवसभर सकाळपासून आंघोळ कर.
अरे वा, आता विराज भैया काय देता? मोठा गिफ्ट आणलं.
भविष्यात दगड हाताला.
तुझ्या इकडे बघ, तू इकडे बघ. हा.
हो, मग होय ते ठेवतो मी.
तुझं चांगलं होतं.
सरळ बांध.
हे होते पुंड्या केक नाही आणि भविष्यात.
आधी जाऊ नको, थांब, आधी ह्या काढून देत मग ह्या कर.
काय काकी ह्याचा काय या या तुझीचा.
ते का कायच नाही बिचारे.
मी आणलंय तेव्हा असत.
ह्याचा काही नाही.
हे मी बर्फी येतो आणलं.
भावांका.
आता घेऊन जात सगळं.
त्यानं आपल्या भावांका आणले.
असा आपापल्या भावांका वगैरे आणलेला. हे बघ, हे बघ.
आकडे बघ, पिया त्याच्याकडे बघ.
हा. हा, बस.
आणि ह्याच्या दिसतो मला रात्रीचो.
हम्म.
आकडे बघा, आकडे बघा.
इकडे बघ, इकडे बघ. हा.
हा, बस.
एका तो हावरो हा.
आता हे दोघं
तू हा, असं करायचं.
हा. हम्म.
हम्म.
बाबा.
चला बाबा, जाम कसा मला.
आमचा हिरो वाटतं.
संध्याकाळ भरपूर.
बहिणीने दोघींनी दिल्या नी. कमाल आहे
शिपाई येते. शिपाई येते.
पाच वेळा या.
नेल्यानी बते ना नेल्यानी.
काय दिल्या?
त्यांना नेल्यानी तो बघ, पेडून नेल्या.
त्या डोळे कोण पीठ
पाया, पाया.
एका डोळे पुढे असून ते बघत नाही.
होय ते
सगळ्यात सांगू लागता.
ताप कुठला कळते?
आता त्यातलं एक तर मांजराने खाल्ल्यानी या, ते पण भावत ते का पाया पडलं.
असू दे आमच्या. ए, पाया नाही पडत.
हा, शाबास.
काय गेला गोरा? गो तुका एक नाही घे गुलाबजामुन घेऊन जा. राखीनी राखी घ्या.
राखीनी गुलाबजाम घेऊन जा.
कुंड्या का नाही का घेऊन जा.
हा.
राखी कोण दिसता राखी नाही किती ठेवली ती राखी.
थांब बाबू, बांधता तुका. थांब बाबू, असं असं कर. हा, असंच नको ठेवू मग आता बांधताला कसा बाबू?
थांब, मी पण आता
अरे हो हो, नाही जाणार आहे खं. थांब, नको टेन्शन घेऊ, थांब, आरामात आरामात. हो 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 बाबू, हो.
खडे.
हो, थांब थांब.
त्याकडे घेऊन जावे का? घेऊन जातोय.
हा.
दीदी पैसे तरी घाला. त्या दीदीक पैसे घाल तर चकू दीदी.
अरे खरी जातो, थांब. अरे खरी जातो, थांब, पाय पडून दे.
पाया पडे थांब.
विराजची पैसे मी निघाताकडे घेऊन जाते.
पाय पडू व्यवस्थित. हा, आता कसा हा. हम्म? चला मित्रांनो, आता आपली राखी झाली बांधून. हे बघा, छकुली आणि राणी दोघांनी राखी बांधल्यानी. आणि आता आपण जाऊया खांब्यासाठी. बाहेर पण ते राखी बी बांधतात काका.
डाडा डाडा ते का काका म्हणून सांगितलं पण तो काका म्हणत नाही. माका रे काय तुका तुका सगळीकडे बघतो रे असा तुका चालता तर माका चालता. तुकाच म्हणतो रे भाजी बिजी बरी करता.
घेतलं खालचा.
हा आज होणार होता.
आणि आम्ही पण आणला व्हिडिओ.
आई व्यवस्थित कर तर बांधताला कसा. हा, चावलो चावलो तो.
ए देवा तो कसं रे शूटिंग करणार
ढकली द्या ना ती आता बाजू फणस घेऊन गेला तर गेलेला आम्ही फणस तैला दे गो सारखो रिक्षा तुका
हे खाले बाबा मी त्या दिवशी शिंगो बाबा नुसते हेच केलंय, दोन दोन तीन तीन खालय. व्हिडिओ येता होतो उद्या येत 2-4 दिवसात.
3 किलो किती?
3 किलो होते तरी पण. आता आमची चकू राखी बांधता. अकडे बघा दोघांनी पण. हा हा बरोबर, परफेक्ट परफेक्ट. पाया पाया पण. हा थांब थांब घेऊन जा. तू बघ, तू कशा होता तिकडे, तू इकडे जाऊ. हा चला. थांबा होता आमचं बसलो. हा हा तू तू ते काय केस केस बोलता, केस व्यवस्थित कर म्हणता. हा हा बस. आता कसा माका दिसता. हा बस झाला आता बस. होय सगळे पत्रे आता आणू
पप्पांची पण
परफेक्ट.
पुरी का पुरी का नाही बाबांनी करूची नाही ना.
मुंबईची पण बघणारी बहीण आहे, मुंबईची बघणारी बहीण आहे. कॅडबरी. आता पुढची, आता पुढची उदे. आता दुसरी बहिणी दिली या.
आता थोड्याच मिनिटांनी दुसऱ्या भावाचा.
आम्ही बाईंना तुमचा भाव येतात तसं भावाने ठेवूचा बरोबर की ना?
ही देवाची राखी आहे असं सांग.
थांब थांब हा सांग आता देवाची कशी राखी आहे ही.
आम्ही न चुकता येता नावच पड नाही झापला तरी.
तू नाही बांधलं सकाळी?
नाही, मी वॉन्टेड होते सकाळपासून. फिरतोय आहे बाबा, बँकेत होतोय 3 तास. हे इकडच्याच पैसे आहेत, अकडच्याच बरोबर या चॉकलेट.
भाऊग्या तर थांब, खाऊ नको.
खाऊ दे, खाऊ दे का.
खा तू रे. लाडकी बहीण, लाडकी बहीण भाऊग्याची.
बोलल्या जाता किती पण बोललो तरी. आता ओवानी देऊची वेळ झालेली आहे. आता मगापासून लय बोलत होता. पाया पड त्याची तर ओवानी येतो तो तुका. अरे ओवानी नाही बोलता, नाही, तो नाही म्हणता.
घरात जा.
चला लवकर चला.
गेल्या वर्षी पण आणलेला ना काका? गेल्या वर्षी पण आणलेला.
पाठोपाठ कोण आहे दुसरा? पाठोपाठ रवा नको, माका कॉपीराईट येत. त्याचा काही येत नाही माका. फुगड्याची गाडी काय हो म्हणा, माका चालता, मी चालून घेईन.
तुम्ही मी तुम्ही ठरवून या जाऊ बाहेर.
चल पटापट पटापट.
अर्पिताच्या ह्याच्यात ठेवलं काय बा?
नाही.
राखी काय द्या त्याची?
त्याची राखी त्याच्याकडेच होती.
चला पुढे.
ए काकाकडे पण फिरव, काढताना ठेवता.
काढता काकाला काढतोय.
तो पूर्वा दिदी माका गोवा करता.
भावेश हसता बाबा.
हा, वनवानी करा.
हा, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
बाबा एका नाही देवतो.
पाय बिय पड त्याच्या.
पाया पाया अरे हाय पडतात साखरे काय.
नाक घासूच असता. मी वाचलं, मी पाया नाही पडलं.
चला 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 दुसरा. अरे बाबा काय
काय रे काका?
मोजून मोजून आणला मोजून.
त्याच्या मोठा मोठा घालून देत.
ते मी कालच सांगलं, दादा तुझा ATM card.
आमचे भाऊ बघलं तेव्हा फुल घालीत नाही बाबा ना, तळेत फुला टाकी नोकरेक लाग पर्यंत कामांका.
होय होय.
आता 500 500
हा चला दादा बोल.
तुम्ही
आता बरोबर आहे का? चल.
तळी ओवळ पण देत नाही बाबा, आधीच पैसे ठेवता.
ठेवून दे.
आधीच पुढे.
पडला.
नाही पडलं.
तुझे घे.
तुझा
बाकी रवली. मामा वाका माहित नाही रे बाबा.
खो खो खेळतो.
चला गो अनुदे. आता आता कधी बांधता?
आणि पाया पड.
दादा चांगला आशीर्वाद आहे.
मस्त खा ना.
दीदी काय पण खातात.
कुणी खाल्लेला आता? काय नाही.
तेल वाता
मम्मी विचार
एक एकच घेतला.
हे होई ना सगळ्यांना चाय.
बिस्किटाची सोय झालेली आहे.
राखी किती येत रे आता कुठे कडे जातील?
अर्पिता एक एकच घेतला.
शर्ट
हे काय माहिती चाय होई हा? कोण नाही म्हणतात. येत घेत घेतात घेतात घेतात
अंतराधी किस्सा लागिता अंतराई नंतर घेणार
घेतात. हे घे खा बाबा.
कधी?
देव या भारी होता, या भारी होता.
या काय घेऊन बसला गो तू एवढं उठवून काय बसलाय?
वाटणे घालता काय?
हे काय हे बघ याच्यात ते श्रावणाची
पिंक्या ताई नंतर माका म्हणा नको हा.
काय?
चला झाले संपले, बसा पटापट बसा.
अनिलला पिऊ बांधत होता, पिऊ काय गेला?
हा झाला आता यो पिऊच, यो माझं एक्स्ट्रा आणि यो पिऊ धर, पिऊ दे.
एवढं कोणाचे
कॅडबरी.
ठेव बाबू त्याच्यात ठेव, ओनी ठेव.
ए चाय कोण कोण घेतलास?
हो, घेता ओनी.
हात वर करा.
धर.
हे बघ कॅडबरी दादा, कॅडबरी देता ती घे आधी.
चाय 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 घेतला काय?
हे काढलेला सगळा हेच बांध का
चाय चाय चाय
गो पूर्वा, ते का हेच बांध, ह्याच्या पाठोपाठ बांध.
किती आले? अंतर चाय आता चाय 1 1 2 3 4 6 7 8 9 10.
हो, चाय जा, चाय वही आहे. तू आण, तू सगळे येतले, सगळे येतले जा, सगळे घेतले, घेणारे घेतले. पुंडलिक चाय, पुंडलिक चाय रेडी. काकी एक चाय.
कटिंग कटिंग
कटिंग वाली
राखी माणसं वाढीत बाबा, राखीच राखी राहतात.
अरे बघ, नाही, अगदी पैसे मोजून कार्यक्रम आहे. अगदी बघ, अगदी पैसे मोजून कार्यक्रम करला.
किती झाले ते आजची?
होय.
नाही बाबा
हा 200 200 300 झाले.
आजची कमाई, आजची कमाई किती झाली?
200 300
काय पण वाग उगाच, काय पण नको नको तोंडाची वाफ घालू.
200-300 रुपये झाले.
ए 500 रुपये झाले ते बघ.
हा, तुझी कॅडबरी.
100
आता तुका घेतली ना कॅडबरी?
40 40 60 60 80 80 मेल्या 200च्या वरच.
हे विराज बस चल, बस बस बस. कसो कसो बसता तू बघ. हा बस.
सोय झाली.
बघा, बाळ सांगतो काय पैसे फेकता सगळ्यांचे,
लोक व्हिडिओ म्हणतील ना किती जणांचे राखी बांधलंय.
आता उद्या अर्प्या पार्टी शाळेतच करते उद्या.
बहिणीचे पैसे फेकता.
वरती बघ बाबू विराज, अकडे बघ. हा बघ, हा अकडे बघ. अरे वा, आधीच पैसे दिले, आधीच पैसे दिले त्यांना.
हुशार विराज आमचो.
हे हात पुढे कर बाबू.
तो ओवाळताना सगळ्यांच्या ह्याच्यात थाळी टाकतो.
पुरलं पुरलं किसा घेऊन गाव घरा गेलो.
बाबू आता असं कर, उलटो कर, उलटो कर. हा
आवड बहिणी बांधतो, मग लग्न झाल्यावर कधी येतात ते बघूया.
झाला
काही चालू.
थांब
बाबू थांब बाबू, हॉल दे.
पाया पडान दे, थांब बाबू, पाया पडान घे.
हा.
पाया पडून घे, पाया पडान.
तू पड पाया पूर्वा दीदीच्या.
काय पड बाबू? ठीक आहे, एका हातात
एका हातात
चला, झालेला संपन्न झालेला हा कार्यक्रम.
ए बांधले तू.
तो
फास्ट गाडी आहे. काय काय म्हणतात? हळू शिस्तीत करायचा.
आज समोसे आहेत, समोसे.
अन्ल्या किती बहिणी बाबा या गेलं.
सर्व वर्गात तरी पण बांधलेली आज.
काय मेले शी.
सगळे मैत्री काय सगळे बहिणी झालेले.
शे.
चान्स नाही काय?
चान्स ठेवूक नाही शे.
हे आणलं चान्स नाही काय? चान्स.
अल्ल्यात दुसरी व्हरायटी काहीतरी.
अरे बाबा काहीतरी वेगळा यार.
अरे माका नाही या. शे. लास्टला कसं हो? शे. शे, मी लास्टला कसं हो? शे.
अर्धा ते एका दे, अर्धा भाग तुका घे. बावीस तू शाय करूकच गेलं.
धर आणल्या आणल्या.
पाया पडा, पाया पडा दे बस. पडला.
हे आता समोसे खाऊ जाऊया. त्याच्यावर ताबा अध्यक्ष, ताबा ताबा अध्यक्ष.
त्यांच्या मंडळाची अनाउन्समेंट कर भाऊ.
हा. हे, अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष कोण?
त्यांच्या मंडळाची.
मंडळाचं नाव काय? अध्यक्ष गौरी. अध्यक्ष कोण?
आणि शिपाई त्यांचे अरे प्लॅनिंग बिलिंग झालं आता जाणार तमाशे गाव. ए उगाच
ए, त्या कोणाकडे भट चुकवत नाही ती साधी.
हे उपाध्यक्ष आहे बघा, हे आहेत, त्यांची एंट्री झाली. उपाध्यक्ष भेटले नव्हते. नको. हा. हे बघा, आता आम्ही चाय पिताव.
तुम्ही आता
हे विराज, हे काय चाय पितात मेरे काय या चाय पियाला? हा?
सगळ्यांनी विचित्र बोललेला हा.